महाराष्ट्र ग्रामपंचायत कामगार सेनेच्या वतीने पंचायत समिती जळकोटच्या सभागृहात आढावा बैठक संपन्न करण्यात आली. नवीन कार्यकारिणीची निवड तर कर्मचाऱ्याच्या विविध प्रश्नावरही झाली चर्चा. नमस्कार, मी मारुती गुंडीले नळगीरकर, आपण पाहत आहात K J news India Marathi. Latur जिल्ह्यातील जळकोट तालुक्यातल्या पंचायत समिती कार्यालयाच्या सभागृहात महाराष्ट्र ग्रामपंचायत कामगार सेनेच्या वतीने दिनांक आठ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आढावा बैठक घेण्यात आली आहे. या बैठकीत ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना राहणीमान भत्ता मिळत नाही, वेतन हिस्सा दिला जात नाही, ग्रामपंचायतीकडील जी पी एफ हिस्साही देण्यात येत नाही, अपघाती विमा तर काढण्यातच आले नाही, सदर बाबीची मागणी पूर्ण करून घेण्यासाठीचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. ग्रामपंचायत कर्मचारी जीवाची पर्वा न करता गावची व्यवस्था सुधारण्यासाठी प्रयत्न करीत असतात. राज्य शासन व केंद्र शासनाच्या विविध योजनांची अंमलबजावणी करीत असतात, विविध विकास योजना खऱ्या अर्थाने राबवित असतात, तर वरिष्ठ अधिकारी पदाधिकारी यांनी सांगितलेले कामही करीत असतात. एवढे कष्ट करूनही कर्मचाऱ्यांसाठी लागू असणाऱ्या बाबीपासून कर्मचाऱ्यांना वंचित राहावे लागत आहे. यासंबंधीची चर्चाही या बैठकीत करण्यात आली. या बैठकीसाठी राज्याचे सरचिटणीस श्री दयानंदजी एरंडे साहेब प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी विभागीय अध्यक्ष नवनाथ नरवडे, जिल्हा अध्यक्ष सतीश मस्के, ग्रामपंचायत अधिकारी शेख एफ एफ मंगेशजी जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी राज्याचे सरचिटणीस माननीय दयानंदजी एरंडे साहेब यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली पुन्हा एकदा जळकोट तालुका पदाधिकारी यांची निवड करण्यात आली. अध्यक्षपदी नजीर शेख तर उपाध्यक्षपदी सुनील घोडके यांची निवड करण्यात आली असून सचिवपदाची जबाबदारी चांद सय्यद यांच्यावर सोपवण्यात आली आहे. या सेनेच्या महिला आघाडी अध्यक्षपदी अंजली स्वामी तर उपाध्यक्षपदी द्रौपदी भुरे यांचीही निवड करण्यात आली आहे. यावेळी नवनिर्वाचित पदाधिकारी यांचा भव्य सत्कार करून उपस्थिताकडून त्यांचे अभिनंदन करण्यात आले, तर त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छाही देण्यात आल्या आहेत. या बैठकीस चांद सय्यद शेख, नारायण आगलावे, अब्दुल सय्यद, जीवन पांचाळ, अर्जुन पवार, संजय कुंटेवाड, गजानन केंद्रे, संतोष पाटील, मिलिंद कोकणे, चंद्रकांत गुंडरे इत्यादीसह तालुका ग्रामपंचायत कामगार सेनेचे अनेक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
उपाययोजना आणि कशा पद्धतीने वाटचाल करावी लागेल याच्यासाठी आपण आढावा बैठक घेतलेली आहे. त्या तालुक्याचे वांजरवाडा ग्रामपंचायतचे कर्तव्यदक्ष ग्रामपंचायत कर्मचारी शिवराजजी वाघमारे आमचे मित्र तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. सांगायचं तात्पर्य म्हणजे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची नजीबभाऊला मला म्हणायचं आहे, तुमचं काम एवढं चांगलं आहे पण त्याचं चीज होणं गरजेचं आहे. आज इथं मला वाटतं सत्तेचाळीस ग्रामपंचायती का किती त्रेचाळीस ग्रामपंचायती या तालुक्यामध्ये आहेत. तर त्रेचाळीस ग्रामपंचायतला किमान दोन तरी ग्रामपंचायत कर्मचारी आहेत. तर मला वाटतं इथं ऐंशीच्या पुढे संख्या आहे. किती आहे नजीरभाई?
एकाहत्तर ग्रामपंचायत कर्मचारी असताना इथं फक्त वेळेवर हजर असलेले दहा, पंधरा, वीस, तीस आणि नंतर आलेले दोन, चार, बत्तीस, चौतीस पर्यंत संख्या आहे. सर्वांनी आत्मपरीक्षण करावं. असे जर आपण आपणच आपल्याबद्दल सिरियस नसलो तर आपले प्रश्न वाढत जातात.
जळकोट तालुका प्रतिनिधी गणपत वजीरसह K J news India Marathi. आपण पाहत राहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.